नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निमित्त आहे INT एकांकिका स्पर्धांच्या 50व्या वर्षाचं आणि यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षात अंतिम फेरीमध्ये 6 एकांकिका सादर झालेल्या होत्या आणि 6 एकांकिकांमधून एका एकांकिकेकरता सर्वोत्कृष्ट अभिनेता द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं Rahul Pednekar या विद्यार्थ्याला. वझे केळकर महाविद्यालयाचा तो विद्यार्थी आहे आणि तो आज आपल्या भेटीला आलाय. नमस्कार राहुल, तुझं स्वागत आहे आणि आधी अभिनंदन की तुला एकांकिकेतील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं.
नमस्कार.
तर त्या एकांकिकेबद्दल मी जास्त काही बोलत नाही, तुम्ही कोणती एकांकिका सादर केली होती, तुझी भूमिका काय होती ते आम्हाला सांग.
सर्वप्रथम मी माझ्या कॉलेजचे आणि आमच्या नाट्यसंस्था विथीचे आभार मानतो की त्यांच्यामुळे मला हा कॅरेक्टर परफॉर्म करायला मिळालं. आता एकांकिकाबद्दल बोलायला गेलं तर आमच्या एकांकिकाचं नाव the Gardabh Gondhal, याचे दिग्दर्शक यश नवले आणि लेखक तुषार तांबे. आणि एकांकिकेत पात्र माझं सखाराम जगदाळे, एका गावातला 48 वर्षाचा माणूस आहे, त्यावर होतं. आणि आता वन लाईनर सांगतो एकांकिकेची.
हो हो, बरोबर.
वन लाईनर अशी होती की नागरिक शास्त्र हे शास्त्र नाही तर एक शस्त्र आहे.
हम्म.
म्हणजे आपल्याला सगळे कायदे माहिती आहे, आपल्याला सगळे कायदे माहिती आहेत दुनियातले, पण आपण ते यूज करत नाही. शस्त्र म्हणून त्याचा वापर करत नाही, फक्त ते शास्त्र म्हणून ठेवलंय आपण. हे एकांकिकेची वन लाईनर होती. आणि आता गोष्ट अशी आहे की बाप मुलीची गोष्ट आहे. नंतर असं घडतं की त्या मुलीला शाळेतल्या खिचडीमधनं विषबाधा होते आणि मृत्यू होतो तिचा. मग ती केस घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा वडील जातात तेव्हा ती केस नोंदली नाही घेतली जात त्यांची. आणि त्यामुळे मग असं होतं की आता काय करायचं. मग हा शाळा करतो, हा जातो 45 गाढवांची केस वगैरे घेऊन, आणि त्यापासून तिथला ड्रामा, तो गोंधळ आहे, the Gardabh Gondhal.
हम्म.
मग त्यापासून तो गोंधळ क्रिएट करतो. पहिला पोलीस स्टेशनमध्ये जातो, नंतर पब्लिक जे आता नाही का सोशल मीडिया खूप आपण, म्हणजे आपण पण आता सोशल मीडियावर आहे, त्याचा खूप यूज केलाय त्यांनी की असं करतो की आता एक हत्तीची केस होती जी, हा ती कशी व्हायरल झाली पटकन, तसं तो पण लवकर व्हायरल होतो.
होय. <laughs> खरंय. हो. हम्म.
एक असं डॉंकी मॅन सखाराम म्हणून ओळखला जातो, असं व्हायरल होतो.
हम्म.
आणि नंतर मग शेवटी मुख्यमंत्र्यापर्यंत जातो आणि तेव्हा तो बोलतो की मुख्यमंत्री त्याला विचारतो की तुला काय पाहिजे नेमकं, का करतोयस तो. मग तो शेवटी अट एक करतो की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. मग हे सगळं होतं आणि शेवटला जेव्हा वेळ येते, लाखोचा क्राऊड असतो आणि त्यावर तो सगळं व्यक्त करतो की त्यांनी का केलं आहे. त्याचा काही स्वार्थ नव्हता की त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं किंवा काही, त्याचं फक्त हे होतं की त्याला न्याय पाहिजे.
हम्म.
यावर एकांकिका होती.
बरोबर. आता वेगवेगळ्या एकांकिकेतला वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आपण रंगवत असतो आणि तू जी सखाराम जगदाळे ही व्यक्तिरेखा रंगवलीस, तू स्वतः एक कसा विचार केलास आणि यामध्ये दिग्दर्शकाची मदत कशी झाली?
आता सखाराम जगदाळे जेव्हा मी पहिल्यांदा वाचलं तेव्हा मला म्हणजे आपल्याला नाही का एखादं वाचल्यावर एक उभं होतं की हा कसा असेल, कसा बोलत असेल, कसा चालत असेल. तेव्हा मला जेव्हा मी वाचलं तेव्हा मला असे काही बेसिक कॅरेक्टर झाले. म्हणजे इरफानचा जो मदारी मूवी आहे त्यात पण जेव्हा ते पूल वगैरे पडलं तेव्हा तो नाही का तो पण त्या मुलाचं हे करण्यासाठी खूप काही असं क्रिएट करतो एक ड्रामा आणि नंतर त्यांची हे करतो.
हं, हं, हं.
तर एक मदारी झाला आणि नंतर दादानी पण मला असे काही मूवी सांगितले किंवा अजून गोष्टी सांगितले.
हं.
ते त्यांची हेल्प घेऊन मग मी करायला लागलो. आणि नंतर मग मी विचार केला की जर का माझेच वडील म्हणजे माझ्याच वडिलांना समोर ठेवला मी आणि त्यांच्यासोबत म्हणजे जर का माझ्यासोबत ती घटना झाली तर माझे वडील काय करतील किंवा ते कशी रिॲक्ट करतील, पहिला ते विचार केला.
हां. हं. बरं. हां, हां.
म्हणजे दुसऱ्यांपर्यंत जाण्यापेक्षा आपण पहिला आपलं बघू की जर का आपल्यात हे झालं तर काय होणार.
आपण
आणि मग तसं करून सुरुवात करायला लागले आणि दादाची पण मग हेल्प मदत वगैरे घ्यायला लागलो.
किती वर्ष साधारणपणे तू एकांकिकांच्या मध्ये कामं करतोयस?
आता मी SYला आहे खरं तर आणि 11वी पासून मी सुरुवात केलेली.
हं.
जन्नतुल फिरदोस नावाची एकांकिका होती.
हं.
श्रेयस वैद्य डिरेक्टर होते, आमचाच दादा आहे, एक स्टुडंट आहे.
हं. हं.
त्याच्या खाली मी काम करायला सुरुवात केली. तिथून मला एक आवड निर्माण झाली. म्हणजे अगोदर मी फक्त नाटक वगैरे मला काहीच माहीत नव्हतं. मी रील्स बनवायचो फक्त.
बरं. अच्छा.
हां, रील्स किंवा टिकटॉक वगैरे त्यावेळेस खूप व्हायरल होतं.
रील स्टार होतास?
हो, रील स्टार होतो. नंतर मग म्हटलं की जाऊया. जेव्हा अनाउन्समेंट येते आमच्या कॉलेजमध्ये, जेव्हा वर्ष आपला सुरू होतो तेव्हा एक अनाउन्समेंट होते की प्रत्येक कमिटीची अनाउन्समेंट होते की आपल्याला असं असं आहे.
हं, हं.
तर आले एकदा नाटकवाले आणि तेव्हा मी खूप होतं काय काय. आणि नंतर गेलो. गेल्यावर कळलं की मला असं वाटलं पहिल्यांदा की स्क्रीन ऍक्टिंग असेल किंवा काही कॅमेरा वगैरे लावले असेल, आपल्याला शिकायला मिळेल.
हं.
आणि तिथे गेलो की मीटिंगला वगैरे सगळं अटेंड केलं आणि शिस्तचं बोललं. आणि माझ्या ती शिस्त होतीच नाही पहिल्यापासून. म्हणजे मी खूप, माझा बॅकग्राऊंड तसा नाही ना.
हं.
मी एकतर राहतो दिव्याला, आमच्या आजूबाजूला पण ए बच्ची हे सगळे असे आहेत.
बरं. <chuckles> अरे बापरे!
मग त्या कारणामुळे मला पण असं वाटतं की आपण नाही टिकू शकत इथे, कारण इथे सगळे भाषा, माझी भाषा खूप वाईट आहे.
हं. हं.
म्हणजे आता सुधारते हळूहळू, जसं मी नाटक करत गेलो तेच नाटक घडवतो माणसाला.
हं. नाटक घडवतं.
हां, हे खरं आहे, कारण मी खूप सुधारलो.
खरंय.
मी अगोदरचा राहुल आणि आत्ताचा राहुल खूप फरक आहे. म्हणजे मी नाही पर्सनली बोलत, लोक बोलतात.
बरं. हं. हां.
म्हणून मला खूप आवड झाली. नंतर मग श्रेयसदासोबत काम केलं. नंतर कट टू कट मग 12वीला मला एकूणपट आली.
हं.
एकूणपटमध्ये पण मी मास्तरची भूमिका करणार नव्हतो, अधिकारी ज्यात अधिकारी येतात ती भूमिका करणार होतो.
हं. हं.
पण एंड टायमाला काय झालं की जो मास्तरची भूमिका करणार होता त्यांनी काय केलं, एंड टायमाला दाढी वगैरे काढून आला आणि त्या कॅरेक्टरला जातच नव्हतं, खूप वेगळा दिसत होता तो.
हां. हं.
मग आता दादा बोलला की काय करायचं. मग दादानी मला बोललं रिडिंग करतो का, मी बोललो हो चालेल. मग रिडिंग करायला लागलो तेव्हा दादा बोलला चल तुला बघूया, ट्राय करूया. मग तिथे एक गिअर मिळाला, तो काय बोलतात फ्लो मिळाला. तिथून मग सुरुवात केली. एकूणपट झाली. नंतर मागच्या वर्षी स्पर्शाची गोष्ट होती, तिथे अजय दादा होता.
हं.
नंतर आता ही the Gardabh Gondhal.
एकूणपट ही एकांकिका होती, ती फार चर्चेचा विषय झाली होती. तर मला तुला विचारायला आवडेल की त्यातलं काही थोडं परफॉर्म करशील का आज आमच्यासाठी?
एकूण पटमधलं.
हां, म्हणजे किंवा दुसरं कुठलं एखादं.
हां. मागच्या वर्षीचं करतो वाटलंच तर, स्पर्शाची गोष्ट.
हो, चालेल. स्पर्शाची गोष्ट चालेल.
हो. तिथे एक पॅच होता, म्हणजे माझा शेवटचा सोलो जेव्हा सगळं इन्सिडेंट घडतं तेव्हा एक पॅच होता.
हं, हं,
तेव्हा त्यातलं पहिलं मी माझं रिलेट सांगतो, म्हणजे त्यात एक वाक्य आहे की तू मोठी झाली आहेस आता.
हं,
हे जेव्हा मला पण घरचे बोलायचे ना की मोठा झालायस रे तू आता, तेव्हा तेवढं रिलेट नाही व्हायचं, कारण मला असं वाटतं कॅज्युअली बोलतायत.
हं, हं,
पण जेव्हा मी ती भूमिका करत होतो बाप म्हणून, तेव्हा भाऊसाहेबचा प्रयोग होता हिंदीमध्ये, तेव्हा मी फक्त बोललो तिला की नाही बडी हो गई हो ना तुम अब.
हं, हं, हं,
आणि टच करून मला जे डोळ्यात पाणी आलं ना की तेव्हा मला कळालं की आई बाबा कुठल्या अर्थाने बोलतात आपल्याला, मोठा झालायस तू.
हं, हं,
जेव्हा मुलं किंवा बाळ जे लेकरू त्यांचं लांब जाताना त्यांच्यापासून ते खूप अवघड असतं म्हणजे आई बापाला.
हं,
आणि आताही जर का मला बाबांनी वगैरे कोणानी फोन केला तर मी नाही सांगतो त्यांना, नाही असं असं आहे, कारण त्या पात्रामुळे मला खूप कळालं.
हं,
आणि मुलींबद्दल जो आत्मविश्वास असतो किंवा जे काही त्यांचा सन्मान असतो, त्या पात्रामुळे मला कळालं की माझ्या घरी एकतर बहीण नाही, आई, मी आणि दोघं भाऊ आम्ही.
हं, हं,
तर मला झालं की पात्र करताना आपण कसं करायचं, एकतर आपल्याला मुलींबद्दल काय माहीत नाही, मला पिरियड्सबद्दल पण माहीत नव्हतं.
हं.
ते पात्र केल्यावर मला पिरियड्सबद्दल माहीत पडलं की पिरियड्स काय आहे नेमकं.
बरं. हं.
नंतर आता पॅचचं बोलायला गेलं की असं होतं, परफॉर्म करू का? हां चालेल.
हो, चालेल ना. आवडेल.
हो. सुरुवात अशी आहे की पॅड्स वगैरे मी तिला हे करतो, तिला पिरियड्स येतात आणि जातं सगळं ओके जातं. नंतर मला रिअलाईज होतो की अरे यार मला हे नाही करायचं होतं, याच गोष्टी तिला भीती वाटते.
हं.
आणि शेवटी जातो मी निघायला, नंतर ती विचारते चाललायस तू? हो मी चाललोय वगैरे. तिथे एक पॅच आहे. चिकू, आजपासून तू खऱ्या अर्थाने बाई होणार आहेस. आणि बाईची सगळ्यात मोठी ताकद काय असते माहिती आहे? बाईला बघणाऱ्यांची नजर आणि हात लावणाऱ्यांचा स्पर्श हा पटकन ओळखता येतो. आणि ओळखणं खूप महत्वाचं असतं बाळा, कारण स्पर्श ओळखता नाही आला ना की मग आपण नातं ओळखायला पण चूक करतो.
मुळात वाक्य सुद्धा इतकी टचिंग आहेत यातली, म्हणजे खूपच वेगळ्या पद्धतीचं लिखाण आहे.
हो. हो.
तर ज्या विषयाला तू आता स्पर्श केलाय, तर मला विचारायला आवडेल की एकांकिका स्पर्धा तू अनेक बघितल्यास का याच्या आधी?
हं.
म्हणजे तू काम करतोस.
हो, हो, हो.
तर मुळात गेले काही वर्षात जे एकांकिकेत असे विषय मांडले जात आहेत, कारण आपल्याकडे जसं तू म्हणालास की पिरियड्स बद्दल तुला काही माहिती नव्हतं, सेक्स एज्युकेशन किंवा असे जे विषय असतात ते मांडले नाही जात, पण आता एकांकिकेच्या माध्यमातून ते मांडले जात आहेत.
हं. हो. हं. हं.
तर एक टीन एजर म्हणून किंवा एक कॉलेजमधला मुलगा म्हणून, आजच्या तरुणांचं प्रतिनिधित्व करणारा मुलगा म्हणून, या सगळ्या विषयांची मांडणी कशा पद्धतीनं व्हायला हवी असं तुला वाटतं? तुझं मत?
बरं. ॲक्चुअली काय झालं, जेव्हा आम्ही ही स्पर्शाची गोष्टच्या अगोदर मेनार्की होती.
हं,
मेनार्की ही खूप डिफरंट होती.
हं.
बदलापूरचा जो इन्सिडेंट झाला ना रेप केस, त्यावर केलेली.
हो, हो, हो.
तेव्हा असं झालं म्हणजे लोकांचं आणि जजेसचं काय बोलतात रिव्ह्यू असे होते की हे झालंय, आम्ही केलंय.
आणि माझं त्यावर म्हणणं हे होतं की तुम्ही केलात ठीक आहे, पण अजूनही आपल्या समाजात ते झालं नाहीये, ते अप्लाय नाही झालंय, म्हणून आम्ही करतोय.
जागृती आवश्यक आहे.
हां, जागृती अजून नाही झालंय. आपण काय करतो, आपल्याला दिसतं नाटक वगैरे आपण बघतो, पण नंतर आपण त्याचा अप्लाय नाही करत, ते कुठेच, फक्त बघतो, एका एंटरटेन म्हणून बघतो. आणि नंतर असंच झालं की नाही हे करायचंय, काही असो, नंबरात येण्यासाठी नाही, पण काहीतरी शिकायला मिळेल. आता तेच आहे की मला पिरियड्सबद्दल माहीत नव्हतं, पण त्या एकांकिकेच्या प्रोसेसमुळे मला माहिती पडलं मुलींचे काही प्रॉब्लेम असतात, काय असतात. आणि आता हा विषय म्हणजे कसा पोर्ट्रे करायचा, तर माझ्यापेक्षा जर का दादा असतं तर चांगल्या पद्धतीने सांगितलं असतं.
हां. हो.
जेव्हा स्पर्शाची गोष्ट आम्ही केली तेव्हा एक खेळातून केली. ॲक्च्युली सोप्पा मांडायचा होता विषय, कारण परत अवघड नको काय. मग दादांनी काय केलं की खेळ सांगा कुठले तरी. मग मुली खेळ शोधत होते असे असे, आणि तेवढ्यात एकाने बोललं की आम्ही तळ्यात मळ्यात खेळायचो लहानपणी.
हं.
त्यात काय असतं की डोंगर का पाणी कसं असतो तसं असतं, फक्त आपण मराठीत त्याला तळ्यात मळ्यात बोलतात. आणि त्या थ्रू विषयाचा पोर्ट्रे होतो की कळतं आपल्याला की काय आहे नेमकं विषय.
हं.
आणि हे सगळं इन्सिडेंट घडल्यावर असं कळतं की हां, खरंच त्या बापाबद्दल आपल्याला काहीतरी असायला पाहिजे होतं. त्याचा जो इंटेंट असतो तो वाईट नव्हता, तो चांगला होता, पण तिने चुकीचा घेतला. आणि हे तिचीही चूक नाहीये, तिला जे शिकवलं, आपण काय असतो लहानपणी की आपल्याला काही गोष्टी माहिती असतात. आता सेक्स एज्युकेशनमध्ये दहावीत नाही का ह्याच्यात चॅप्टर्स असतात रिप्रोडक्टिव्ह, हां, तेव्हा आपण ते शिकवतात, पण आपण दुसऱ्या वेनी घेतो.
रिप्रोडक्टिव्हिटीचा लेसन असतो. हं.
तसं तिने पण घेतलं आणि मग ती स्वतःवर बापावर लक्ष द्यायला लागली की खरंच मला बॅड टच करतोय का.
हं. ओह! असा एक वेगळा विषय तुम्ही मांडलात.
हो.
बरं, बरं. तू अनेक मालिकांमध्ये पण कामं केलेली आहेस. त्याच्याबद्दल थोडक्यात?
मालिकांबद्दल आता बोलायला गेलो तर एकूणपट नंतर मला खूप संधी मिळायला लागली की दिसायला लागलो.
हं.
हा एक Rahul Pednekar म्हणून मुलगा आहे, तो काम करतोय सध्या.
हं.
तर त्याच्या अगोदर 2 वर्ष मी हॉस्पिटलमध्ये होतो बाबांसोबत आणि खूप वाईट फेज होता माझ्या लाईफमधला. रडायचो मी रात्री वगैरे, बाबा ॲडमिट होते माझे हार्ट अटॅकमुळे. सो त्यावेळेस मला असं झालं की एवढे प्रॉब्लेम्स आहेत माझ्या लाईफमध्ये, तर यावर्षी एक चांगली गोष्ट येणार. मला खूप होतं. आणि त्याच्यानंतर कट टू 2 महिन्यानंतर मला ती सिरियल आली आणि त्यावेळेस गरज होती म्हणजे काम काहीतरी.
कोणती सीरियल?
तुझं माझं सपन, सोनी मराठी.
हं, हं.
अवधूत पुरोहित हे डिरेक्टर होते त्या सिरियलचे.
हं. ती मालिका मिळाली.
हो.
आणि मग सध्या काय काय चालू आहेत प्रोजेक्ट्स?
सध्या आता एक मूवी केली आहे राखण करून, कोकणातली, रितिका श्रोत्री प्लेट ते आहेत, ती आहेत त्यात.
हं. हां.
आणि नंतर आता एकांकिका करतोय, नंतर बाहेर पण एकांकिका करतोय अजून, आणि आता अजून कामं शोधतोय. एक सिरियल आली पण सध्या यूथ आणि INT नाही केली.
सध्या युथ आणि या सगळ्या.
म्हटलं कॉलेज वर्ष आहेत आता 2 वर्ष, ती कंप्लीट करू, नंतर बाहेरच कामं करायची आपल्याला.
खरंय. म्हणजे तुला अभिनेताच बनायचं असं तुझं ध्येय आहे, तर निश्चितपणे तुझं ते ध्येय पूर्ण होईल सदिच्छा देतो आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
हो हो हो. हो.
राहुल बरोबरच्या आपल्या गप्पा कशा वाटल्या हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.